ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, नमस्कार. कालच्या भागाच्या शेवटी आपण ऐकले की महापुरुषाचे महानिर्वाण पंधरा ऑगस्ट गुरुवार श्रावण मास वद्य द्वादशीला झाले. गावोगावी संदेश गेले. लोक गुरुवारपासून पावस क्षेत्री येऊ लागले. माणसांची रीग लागली. त्या पुढचा भाग आज ऐकूया. गावोगावी संदेश गेले. पार गोव्यापर्यंतची माणसं असतील तशी टाकोटाक पावसच्या दिशेने मिळेल ते वाहन घेऊन येवस येऊ लागली. अनंत निवासाच्या मंडपात बसून स्वामी सर्वांचं स्वागत करीत होते. या या माझ्या बाळांनो या, मी तुमची वाटच पाहत आहे. आम्हाला आमच्या विश्रांती स्थानी जायचंय. तुमच्या भजनाचे स्वर ऐकत जायचं आहे. तुमच्या हातांच्या पालखीत बसून मिरवायचं आहे. म्हणून तर अभ्यंग स्नान करून, नवीन वस्त्र लेवून, भाळी चंदनाचा लेप लावून, वर अबीर बुक्क्याचा ठसठशीत टिळा रेखून आणि हिरव्यागार तुळशींची माळा भरघोस माळ गळ्यात घालून आम्ही इथे मंडपात येऊन बसलो आहोत. फार दिवसात नव्हे, फार वर्षांनी खोलीतून बाहेर आलो. आज आलो आहे. या देहाला वारा बाधेल म्हणून कानटोपी सुद्धा घातली आहे. पांघरायला अलंकारी अलंकापुरीहून माऊलीनं शाल पाठवली आहे. चला आता आली ना माझी सगळी लेकरं, की यायचं राहिलाय कोणी? राहू दे राहू दे, नसेल जमलं, पण देहानं नसेल तरी मनानं ते केव्हाच आले आहेत. स्वामी तयार असले तरी बाकीची सिद्धता अजून होत होती. आतल्या अंगणात सुरेश, विजय, अण्णा सगळीजण फुलांचं सुंदर मखर तयार करीत होती.
ते झालं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सोळा ऑगस्टला सकाळी बरोबर दहा वाजता फुलांनी शोभिवंत केलेल्या सुगंधी पालखीत बसून स्वामीजी आपल्या घरी निघाले, निजधामी निघाले. अनंत निवासातल्या भाग्यवंत लेकी सुनांनी स्वामींना ओवाळलं. स्वामींचं यथासांग पूजन झालं. सद्गदित कंठाने भक्तांनी आरती केली. शब्द धड उमटत नव्हते, टाळ्या नीट वाजत नव्हत्या, भाव उचंबळत होते, वियोग रडवीत होता, पोरके पण भिववीत होत. पण सर्वांनीच मन आवरली होती. विवेकाचा बांध घातला होता. फुनके अनावर झाले तर एखादी हळवी सुकन्या तिथून थोडी बाजूला होत होती. ओंजळीत तोंड लपवून मन मोकळं करीत होती. दुसरी एखादी तिच्या पाठीवरून हात फिरवीत अबोल सांत्वन करीत होती आणि सांत्वन करता करताच आपलेही डोळे पुसत होती. हे दुःखही आगळं होतं आणि हा जिव्हाळाही वेगळा होता, कारण त्यावेळी सर्वजण अपार्थिव झाले होते. लौकिकातली कृत्रिमता, स्वार्थीपणा, ढोंगीपणा हे सारं काही विसरून पृथ्वीवरचे पाय उचलून सद्गुरुमय झाले होते. स्वामी प्रेमानं पावन झाले होते. वैयक्तिक हेवा देवा, मान पान सारं आपोआप गळलं होतं आणि एका आईची ही लेकरं प्रेमाच्या आणि भक्तीच्या धाग्यांनी एकमेकांशी बांधली गेली होती. सर्वांच्या हृदयवीणेचा झंकार एकाच भक्तीच्या सुरात होत होता आणि हा भक्तवृंद भैरवीची आर्त अन उदात्त गत तन्मयतेने छेडीत होता. पालखी निघाली. मृदुंगाच्या घोषात आणि रामकृष्ण हरीच्या गजरात स्वामी स्वगृही निघाले. पालखी पुढे स्वामी सत्यदेवानंद, श्री बाबा, श्री भाऊ, श्री माधवनाथ इत्यादी भक्त भजन करीत चालले होते. मन भरून आलं. वियोगाचं दुःख अनावर झालं की स्वामींचे असंख्य भक्त स्वामी स्वरूपानंदांचा मोठ्यांदा जय जयकार करीत होते. श्री ज्ञानदेव महाराजांचा जयघोष करून चारी वाटा धावणाऱ्या शोकावेगाला बाण घालीत होते.
पालखीच्या मागून स्वामींच्या सुकन्या चालल्या होत्या. रामकृष्ण हरीची धून असं म्हणतात घुमवीत होत्या. पावसाच्या कोसळत्या सरींचं, मधूनच पडणाऱ्या कडक उन्हाचं, पायाखालच्या दगड गोट्यांनी उंच सखल झालेल्या आणि चिखलानं भरलेल्या अरुंद वाटेचं कशा कशाचं त्यांना भान नव्हतं. एरवी इवलासा खडा रुतला तरी विव्हळ होणाऱ्या त्यांच्या कोमल शहरी पायांना आज काट्याकुट्यांची कदर नव्हती की त्यांच्या देहाला ऊन पावसाची क्षिती नव्हती. देहाचं भानच उरलं नव्हतं. एका गुरुमाऊलीनंच त्यांचं सारं लक्ष वेधून घेतलं होतं. त्यांचे पाय तिचाच मागोवा घेत होते आणि त्यांचं चित्त रंगलं होतं तिच्याच चिंतनात. भक्त भाविकांची ही यात्रा दुपारी एकच्या सुमाराला स्वामींच्या जन्मस्थानी आली. तिथं गोमयानं सारवून ठेवलेल्या आणि रांगोळीनं शोभिवंत केलेल्या स्थानावर स्वामी थोडे विसावले. सती गंगामाईच्या वास्तव्यानं पुनीत झालेल्या त्या वास्तूनं जवळजवळ चाळीस वर्ष दुरावलेल्या आपल्या या अलौकिक बाळाचं प्रेमभरानं स्वागत केलं. त्याला गोंजारीत, आता पुरे झालं खेळणं, पुरे झाला हा व्याप. बघ, इथेच माझ्या अंगणात विसावा घे. एकांतात, भूमीच्या गर्भात, मातीच्या कुशीत शांत निवांत बैस. तिथे तुझ्या सोहम भजनात व्यत्यय यायचा नाही हो. झाडाचं पान पडायचं नाही की वाऱ्याची झुळूक यायची नाही. अगदी तुला आवडेल असं स्थान आहे ते. स्वामी हसले, म्हणाले, सारं माहीत आहे बरं मला, सारं माहीत आहे. इथल्या मातीचा कण आणि कण माझ्या ओळखीचा आहे. झाडाचं पान आणि पान माझ्या परिचयाचं आहे. अगं, दोन वर्षापूर्वी तू म्हणतेस ती जागा मी हेरून ठेवली होती. समाधीस्थानाची लांबी, रुंदी, खोली सगळं अगदी काटेकोरपणानं आखून दिलं होतं. फार पूर्वीपासून ठरवलं होतं की चिरनिद्र चिरनिद्रेसाठी इथं तुझ्याजवळच यायचं, देहालाही निजधामी आणायचं.
स्वगृही पूजा आणि आरती झाली. स्वामींनी आत्मबांधवांना शुभाशीर्वाद दिले आणि ते समाधी गुंफेजवळ आले. हे आपलं चिरंतन निवासस्थान स्वामींना आवडलं. सुंदर सारवलं होतं. रंगावलीनं स्वस्तिक रेखलं होतं. त्यावर दर्भासन ठेवलं होतं. तिथं तेवत असलेल्या समईच्या शांत सोज्वळ ज्योतीनं गुफा गुंफा मोठी प्रसन्न दिसत होती. दर्भासनावर मृगाजीन घातलं, वर मिठाचा हलकासा थर दिला आणि मग वैदिक ब्रह्मवृंदांनी उच्चारलेले गृहप्रवेशाचे मंत्र श्रवण करीत स्वामींनी गुंफेत प्रवेश केला. बाहेर स्वामींच्या लेकरांनी भान हरपल्यागत गर्जना केली, श्रीमद सच्चिदानंद सद्गुरु स्वरूपानंद महाराज की जय. विश्वाला व्यापून राहिलेल्या सद्गुरु स्वामींनी पश्चिमाभिमुख होऊन पश्चिमाभिमुख होऊन स्थिरावताना म्हटलं, जसा दिसला होता तसा सोहळा झाला. सर्वांचं मंगल दर्शन घडलं. बाहेर स्वामी सत्यदेवानंदांना दिलेली कविता स्वामी भक्त सुरेश भावे भावपूर्ण स्वरात म्हणत होते. स्वामी निजधामी चालले, अंतरी निजधामी रंगले. आदिनाथ गुरु हे शिवशंकर, आले आले नाथ मच्छिंदर, आले गोरख गहिनी भांबर, संगती सिद्ध पुरुष पातले, स्वामी निजधामी चालले. नाथ निवृत्ती हे ज्ञानेश्वर, मुक्ताई सोपान सहोदर, पांडुरंगही त्याज बरोबर, देवही निजभक्ता भाळले, स्वामी निजधामी चालले. दिक्कालाचे तुटोन बंधन, जिथे लोपले ते मी तूपण, होऊनी स्वये चिद्घन आपण स्वभावे, साक्षीत्वही संपले, स्वामी निजधामी चालले.
आपल्या महायात्रेचं आपणच लिहिलेले वर्णन स्वामींनी गुंफेतून ऐकलं. ते ऐकून हुंदके देणाऱ्या आपल्या लेकरांना ते म्हणाले, खुळी की काय तुम्ही मुलं, आजवर शिकवीत आलो, देह म्हणजे मी नव्हे हे अखंड सांगत आलो, ते वायाच गेलो की काय? बाळांनो, स्वामी निजधामी निघाले होते, ते आता इथे येऊन पोचले आहेत, स्थिरावले आहेत, ते नित्य आहेतच. अहो भक्तजन हो, आज कालचे नव्हेच आम्ही, माऊलीनेच आम्हाला इथं पाठवलं, दिलं काम तिच्याच कृपेनं पुरे झालं. आता आम्हाला नाही कुठं जायचं, इथेच आनंदात राहायचं. आणि माऊलीनंच अन्यत्र पाठवलं आणि तिथं अवतीर्ण व्हावं लागलं, तरी आता चैतन्य स्वरूपात इथं आमचं अखंड वास्तव्य आहेच. चैतन्य स्वरूपात इथं आमचं अखंड वास्तव्य आहेच, वास्तव्य आहेच, आहेच. असं म्हणतच स्वामींनी आपल्या नेत्रांची पाती मिटली. त्यांच्या नयन मनोहर मुखावरची ती तेजोमय दीप्ती आसमंताला प्रकाशित करू लागली. समाधी गुंफा दिव्य लहरींना आकर्षित करू लागली. देह मात्र दृष्टीआड होऊ लागला. धरामाईच्या कुशीत लपू लागला. याच्या पुढचा भाग आपण उद्याच्या भागात ऐकूया. धन्यवाद. हरिओम तत्सत.